नमस्कार गाईज, आता आपण चाललोय गावी जत्रेला. आपली सोनवड्याची जत्रा असता. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तुम्ही पुढे जत्रेचे व्हिडिओ बघा, Dashavtar Natak वगैरे सगळं. तर मंडळी, आमच्या गावची नदी आणि त्यालाच लागून हे खाली जरा पुढे गेल्यावर शेत आहे. आमचं नाही आहे, तर आमच्या बाजूच्या घरातल्या भावाचं आहे. इथे म्हणजे त्यांचे अजून खूप जणांचे इथे ते शेती करतात, भात लावतात. तर मग ती लोकं आले तिथे भात कापूक. तर जरा चला बघूया खाली जाऊन. तर हे बघा, हे त्यांचं शेत आहे आणि तिकडे इथे भात कापतात आणि तिकडे जाऊन साठवतात. हे बघा कसं घेऊन चाललो हा हळूहळू. हे सगळे असे लाईनीत ठेवतात कापून, म्हणजे ते उचलूक बरा पडता. सगळा गोळा करून नंतर ते बांधतात आणि घेऊन जातात. एवढं खूप लांब इथून, आता इथून आम्ही कितपर्यंत चालत इला बघितलात तुम्ही, इथपर्यंत हे एवढं जड असता ते घेऊन असं गेलेत. तर आता तिथे ठेवतलो ते बघा, सगळे एकट्टे करून ठेवतात एकावर एक. झाला शेवटचा होता आता. तर हे बघा, हे सगळं कसं गोळा करून आणलेले, हे सगळं आता साफ करतात. अरे माका वाटलं शेवटचा त्याने आणले, पण काका घेऊन येले शेवटचा. <laughs> काय म्हणतो. तर मंडळी, आता आम्ही पोचलोय आमच्या मंदिराजवळ, आमच्या गावचं लिंगेश्वर मंदिर. त्याची आज जत्रा, पालखी निघाली आहे. तर तुम्ही ह्याचा आनंद घ्या असं मी म्हणेन. आणि एक आमची वार्षिक सोनवडे पार्कची जत्रा आहे, तर तुम्ही एन्जॉय करा. तर मी मध्ये मध्ये बोलेन का माहीत नाही, पण हे व्हिडिओ मी सगळे टाकतोय. पुढे पुढे बघा तुम्ही.
तर मंडळी, खूप वर्षांनी मी इलय गावात जत्रेत. तर दशावतार नाटक चालू झाला. तर पुढे खूप मजा येतली. दशावताराचे व्हिडिओ मी टाकतले, नाटकाचे व्हिडिओ. तर खरंच बघा. आणि हे कलाकार खूप छान आहेत आणि दरवर्षी आमच्या इकडे असतात हे सोनवड्यात.
या विश्वाचा राजकारभार माझ्या हाती सोपविला, तर तुला या जंगलाच्या प्रत्येक पिल्लाकरता योग्य प्रकारचं न्याय करण्याचे कर्तव्य आज हा दानशूर.
तर मंडळी, नाटक तर चालू झाला, आता लागली हा भूक, तर जात इलय बाहेर, मध्येच ब्रेक घेतले. तर हे बघा, हे बाहेरचं सीन बघा, मस्त हा. इकडे सगळे स्टॉल आहेत खेळण्याचे आहेत, परत मंचुरियन भजी विजी सगळा काय आता. नंतर परत आम्ही नाटक बघू गेलो.
खूप छान नाटक होता. हे संपलं नाटक. पालखी आणि फोटो बघा. आणि फायनली आम्ही निघालो आता मुंबईला जाऊन. जेवलो आणि जरा पुढे थांबलो आहे. मस्त नदी आहे.
लाईनी आहेत ना, हा? लाईनीच्या बरोबर खालची बघ रांग तुका ह्या झाली.
हो, हीच ना ही लाईन बोलता ना समोरची.
डोंगर बघ.
हो.
हे धैर्य धागा ठेव.
तर थोडा वेळ थांबलेलो आम्ही, ब्रेक घेतलेला मामा वगैरे, आम्ही सगळे निघालेलो मुंबई घेऊ. तर चलो भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच मी ब्लॉग थांबवतो. का आम्ही घरी आता किती वाजता पोचू माहीत नाही, पुढे व्हिडिओ टाकायला भेटेल की माहीत नाही. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद, बाय बाय.